नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज नगर शहरातील राष्ट्रवादी भवन येथे पक्षाचा झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवनिर्वाचित खासदार nilesh lanke, जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, कार्याध्यक्ष संदीप वरपे, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्यंत आज महत्त्वाचा असा दिवस आपल्या सर्वांसाठी आहे. पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आपल्या या पक्षाने पूर्ण केलेली आहेत. प्रथमतः आपल्या प्रत्येकाला नगर शहर, नगर जिल्हा आणि आज तर विशेषतः आपल्या नगरचा यजमान म्हणून हा कार्यक्रम करायची संधी पवार साहेबांनी दिली आणि त्याच्यात विशेष कौतुक आणि आभार आपल्या जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळकेंचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मानतो की आज जसं आदितीताईंनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या प्रमुख लढतींपैकी आपल्या नगर दक्षिणेची लढत होती आणि लंके साहेबांनी, आदरणीय पवार साहेबांनी विश्वास जो दाखवला, लंके साहेबांनी तो विजय प्राप्त केला. आपण प्रत्येकजण यासाठी झटलो. इथून पुढची वाटचाल या ठिकाणी जसं आत्ता सक्षणाताईंनी सांगितलं, शुरुआत हुई है और ये खत्म ना होगी. निश्चित प्रकारे आज ही जी वाटचाल ठरलेली आहे, संघर्ष आहे, अभिमान आहे. पवार साहेबांनी जी दूरदृष्टी दाखवली, प्रत्येक कार्यकर्त्याला दिशा देण्याचं काम केलं आणि आपल्या पक्षाची विशेष बाब ही आहे की पवार साहेबांना कधीही संपर्क केला, आदरणीय सुप्रियाताईंना केला, रोहित दादांना केला किंवा वरिष्ठ कुठलेही नेते असू, तर प्रत्येक कार्यकर्त्याला पुण्यामध्ये असू, मुंबईमध्ये असू, त्या ठिकाणी त्याची थेट लगेच ताबडतोब भेट त्या ठिकाणी होती. हाच हीच आपल्या पक्षाची ताकद आहे. या ठिकाणी आजच्या या वर्धापन रौप्य महोत्सव निमित्त नगर दक्षिणेचे नवनिर्वाचित खासदार लोकनेते nilesh lanke साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रकारे आज विशेष म्हणून उपस्थित असलेल्या आदरणीय सक्षणाताई, त्याचप्रकारे आदरणीय आदितीताई, पक्षाचे जिल्हाध्यक्ष फाळके तात्या आणि यानंतर आता लोकनेते खासदार शुभेच्छा या ठिकाणी आपल्याला देतो.